आधार सहकारी पतपेढी मर्यादित Thane या पतसंस्थेची 30वी वार्षिक सर्वसाधारण सभा 11 ऑगस्ट रोजी नुरी हॉल, मखमली तलाव, चंदनवाडी, Thane इथं अनेक मान्यवर प्रशासकीय अधिकारी व सभासदांच्या उपस्थितीत उत्साहात पार पडली. प्रसंगी संस्थेची अद्ययावत स्थिती, 5 शाखांचे 8219 सभासद संख्या, संख्येचे खेळते भांडवल 116 कोटी, संमिश्र व्यवसाय 160 कोटी व निव्वळ नफा 1 ते 15 कोटी झाला असून संस्थेनं अवर्ग राखला आहे. इतिवृत्त मंजूर करणे, लेखापरीक्षण करणे, दिलेली व वसूल कर्जे, संस्थेचा नफा व तोटा तसंच यावेळी 12% लाभांश मंजूर करण्यात आला. 8000 पेक्षा जास्त सभासद असलेल्या पतपेढीच्या सर्वसाधारण सभेस माजी आमदारांसह अनेक प्रशासकीय अधिकारी व मान्यवरांचा अध्यक्ष भरतशेठ दांगट यांच्यासह इतर उपस्थित संचालकांकडून सन्मान करण्यात आला. प्रसंगी जुन्नरचे माजी आमदार बाळासाहेब दांगट, नायब तहसीलदार दिनेश पैठणकर, प्रदीप शिंदे, किसनराव भोसले, तानाजी पानसकर, चंद्रकांत उंडे, हबप चंद्रकांत डुमरे, संतोष मुळे, दादाभाऊ रेपाळे, ॲडव्होकेट भाऊसाहेब शेळके, ॲडव्होकेट विजय वाघमारे, सौ Shobha Vaman madam, TDC bank manager Mrunal madam यांसह अनेक ठेवीदार व सभासद यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
मी आत्ताच माझ्या भाषणामध्ये सांगितल्याप्रमाणे 30 वर्षापूर्वी आधार पतसंस्थेची स्थापना झाली. त्यावेळेला सुद्धा मी त्या शुभारंभ समिती होतो आणि सन्माननीय धर्मवीर आनंदजी दिघे साहेब त्यावेळेला उपस्थित. त्यानंतर वर्ष म्हणजे वर्षागत या पतसंस्थेची वाढत होत गेली, त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारची वाढ होत गेली, ठेवी वाढल्या. विशेषतः सभासदांना, ज्यांना खऱ्या अर्थानं गरजू सभासद आहेत त्यांना कर्ज देण्याचं काम ही पतसंस्था करत आहे. पतसंस्थेमध्येच पतसंस्थेचं नाव आधार आहे आणि मी मगाशी बोललो की खऱ्या अर्थानं ज्याची पत नाही त्याला पत देण्याचं काम ही पतसंस्था अतिशय चांगल्या प्रकारे करत आहे. आणि आता तुम्ही तिसऱ्या वार्षिक सभेच्या माध्यमातून सर्वांनी या पतसंस्थेचं कौतुक केलेलं आहे आणि विशेषतः कौतुक आमच्या डुंबरे महाराजांनी केलेलं, कारण त्यांची सुद्धा महाराष्ट्राची पतसंस्था आहे. ते बोलले की महाराष्ट्राची पतसंस्था सुद्धा ही अतिशय चांगल्या प्रकारे चालते. पण अजून आपल्याला कोणाची सेवाच नाही, एवढं सदा हरिभक्त परायण डुंबरे महाराजांची संस्था की आणि.